दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
पत्रकार समाज विकासाचा खरा घटक आहे, असे प्रतिपादन आमदार हिरामण खोसकर यांनी केले. कर्मवीर पुंजाबाबा गोवर्धन महाविद्यालयात आयोजित राष्ट्रीय पत्रकार दिनानिमित्त पत्रकार गुणगौरव सत्कार सोहळ्यात ते बोलत होते. त्यांनी सांगितले की पत्रकार समाजातील समस्या लोकप्रतिनिधींना आणि अधिकाऱ्यांना अवगत करून समाजाभिमुख कामांसाठी प्रेरणा देतात.
सर्व पत्रकार बंधूंकडे मी क्षमा मागतोय की इलेक्शन होऊन एक दीड महिना झाला, कोणाचे रेशन कार्ड असतील, दाखले असतील, हे असेल, लोक आपल्याला फोन करतात आणि तिथं पंचायत समिती, तहसीलदार, नगरपालिका या ठिकाणी लोकांना न्याय न मिळाल्यामुळं थोडंसं मला अग्रेसर होऊन या ठिकाणी आज भूमिका घ्यावी लागली. असो या ठिकाणी आपले उपस्थित झालेले मुख्याध्यापक रकिबे सर, राठोड साहेब, वारुंचे साहेब, पी I पांडुमामा, संजू भाऊ आणि सर्व पत्रकार बंधूंना खरोखर ज्यांचा सत्कार झाला राम शिंदेजी, डी आर डी जी आणि हो असे तिघांनी या ठिकाणी आग्रह माध्यमातून चांगल्या पद्धतीने या ठिकाणी कार्यक्रम केला आणि आपण सुद्धा करताय. या ठिकाणी बघतोय आपण दहा वीस वर्षाचा काळ आणि आजचा काळ, आपण जर या ठिकाणी या राजकीय क्षेत्राला जोड नसाल, कोण कुठे जाईल आणि कोण कुठे राहील काही पत्ता लागणार. जे जे काही जनतेला न्याय मिळवून देतो हा आपला तिसरा डोळा. कोणी आपल्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन जरी वेगळा होत असेल, परंतु आपण आहे म्हणून आज बीडसारख्या ठिकाणी आपण बघत असतो, सकाळी टी व्ही चालू केली तेच जर त्या ठिकाणी आपण नसतो अनेक काही असं झालं असतं, ठाण पत्ता लागला नसतं. म्हणून या ठिकाणी खरोखर आपल्याला पण मनापासून शुभेच्छा. चांगलं असो वाईट असो, परंतु त्याला पुढे नेण्यासाठी, चांगल्या वस्तूला पुढे नेण्यासाठी आपण सगळं हातभार लावता. सामान्य सामान्य माणसाचं शेवटच्या घटकाचं याच्यावर पुढे अन्याय होतो, त्याला न्याय मिळत नाही, त्याला न्याय देण्यासाठी आपण तिसरा डोळा या ठिकाणी आपण त्याच्याकडे जाऊन आणि त्याला न्याय देता.
या कार्यक्रमात उत्कृष्ट पत्रकारिता पुरस्काराने राम शिंदे, किशोर देहाडे आणि भागीरथ आतकरी यांचा सन्मान करण्यात आला. तहसीलदार अभिजित बारवकर आणि इतर मान्यवरांच्या उपस्थितीत हा सोहळा संपन्न झाला. या प्रसंगी पत्रकार संघाच्या वतीने विविध मान्यवरांनी पत्रकारांच्या कार्याचे महत्त्व अधोरेखित केले.
पत्रकार संघाच्या म्हणजे तुम्ही इगतपुरी तालुक्यात मतदारसंघामध्ये छोट्या मोठ्या कार्यकर्त्यांना प्रत्येक ठिकाणी सांभाळता. आम्ही तुमच्यातलाच एक घटक आहोत. आजपर्यंत आमच्या पत्रकार संघाला मी तुम्हाला मागण्याकरता बोलवलेलं नाही आज, तुमच्या तुम्ही आज आमच्या सन्मानार्थी आहात. पण एक खेदाची गोष्ट आहे की कित्येक वर्षापासून छोट्या छोट्या गोष्टींना चा पाठपुरावा करून आपलं कार्य बजावत असलेले पत्रकार मित्र माझे बांधव, त्यांना बसण्याकरता जागा नाही आहे. मी घोटी ग्रामपालिकेच्या माध्यमातून, sir please please sit sir, me Ghoti police स्टेशनचे police निरीक्षक विनोद पाटील सरांना विनंती करतो की त्यांनी आसनस्थ व्हावं. इगतपुरी तालुका पत्रकार संघाच्या सगळ्या माझ्या पत्रकार बंधूंना बसण्यासाठी जागा नाहीये. तीच कैफियत मी घोटी ग्रामपालिकेकडे मांडली, त्यांनी मोठ्या मनाने मला जागा दिली. त्या जागेवर पत्रकार संघाचं कार्यालय उभारण्यात येणार आहे.
या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व्ही बी राठोड यांनी केले तर आभार प्रदर्शन पत्रकार शरद मांजुलकर यांनी केले. यावेळी उपस्थित मान्यवरांनी पत्रकारांचे समाजातील योगदान कौतुकास्पद असल्याचे मत व्यक्त केले. भागीरथ आटकरी, दक्ष न्यूज, इगतपुरी.